सर, कशा कशामुळे गाडी अडवली सर? सर, गाडी कशामुळे अडवली सांगा ना सर. सो- सोडली म्हणजे अडवली कशामुळं?
लावायला जागा नाहीये, तुम्ही ट्रेननी जावं.
कुठे पार्किंग दिले सर आम्हाला?
ट्रेन
शिवडीला पार्किंग दिलेली आहे.
काही पार्किंग वगैरे कुठे नाहीये, काही पा- कुठे पार्किंग नाही.
कुठे शिवडीला पार्किंग नाही? शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही.
गाड्या पुढे सोडायच्या नाहीये.
इंच इंचभर सुद्धा त्रास नाही.
त्रास आहे तिकडे, स्थानिक लोकांना त्रास आहे.
अजिबात. कुठं कोणाला त्रास दिलाय?
तुम्ही तिकडे अजिबात त्रास, तिकडे भरपूर लोकांना त्रास, काम धंदेवाले लोक आहेत तिकडे.
कोणाला त्रास दिलाय? नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. ह्या बाय धान्याच्या मालाच्या गाड्या या ठिकाणी येत आहेत आणि ह्या मालाच्या गाड्या या ठिकाणी अडविल्या जात आहेत. हे सर आहे तिथं. सर, कशामुळे गाडी अडवली होती तुम्ही?
अरे, मालाची धान्याची गाडी अडवलेली.
सर, मालाची गाडी या ठिकाणी अहो अडविल्या का नाही हो? अडविल्या का नाही? हा? सर, कशा कशामुळे गाडी अडवली सर? सर, गाडी कशामुळे अडवली सांगा ना सर. सो- सोडली म्हणजे अडवली कशामुळं? हा, तुम्ही गाड्या थांबा, अय थांबा थांबा थांबा. तुम्ही ऐका, बसण्याचा विषय नाही सर. तुम्ही गाड्या कशामुळे अडवा लागलात? कशामुळे त्रास द्यायला लागलात तुम्ही आंदोलकाला? आंदोलक, अय अहो थांबा, इंचभर सुद्धा गाडी हलू नका. तु- तुम्ही गाडीत कस काय बसले सर? गाडीत कस काय बसले तुम्ही? गाडीत कस काय बसले तुम्ही? कोणी सांगितलंय?
वरिष्ठांनी सांगितलेलं आहे.
काय तुमचा परिचय द्या. तुम्ही गाडीत कस काय बसलात?
हे परिचय काय, पोलीस हवालदारचे.
गाडीत गाडीत कस काय बसलात ते सांगा तुम्ही.
सांगितलेलं आहे वरिष्ठांनी.
कोणी कोणी सांगा वरिष्ठांचं नाव सांगा, वरिष्ठांचं नाव सांगा ना.
वरिष्ठांनी वरिष्ठांना विचारा. काय साहेब आहेत, आहेत साहेब आहेत, ते काय ते काय साहेब आहेत का?
कोणते साहेब आहेत सर? तुम्ही नाईक साहेब, तुम्ही सांगितलं गाडीत बसून.
काय वाद कशाला घालता तुम्ही?
गाडीत का बसवलाय?
वाद कशाला घालताय?
गाडी अडवली का?
वाद कशासाठी घालताय?
गाडी अडवली का हा पहिला प्रश्न.
हा, काय ते गाडीमध्ये काय आहे?
हा बघा ना तुम्ही समोर आहे तुमच्या, या या समोर या ना.
काय गाडी काय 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 हा, मग तुम्ही जेवणाची गाडी सोडणार आहे, बाकी तुम्ही जावा ट्रेननी.
काय ट्रेनने जा म्हणजे गाडीने आलेले माणसं गाडीने जाणार ना.
एवढा साधा सरळ प्रश्न आहे. मग बाकीचा आगाऊ बोलू नका.
काय वा बोल नका.
मी सांगतो, तिकडे पुढे जा- लावायला जागा नाहीये, तुम्ही ट्रेननी जावं.
कुठे पार्किंग दिले सर आम्हाला?
ट्रेन
शिवडीला पार्किंग दिलेली आहे.
काही पार्किंग वगैरे कुठे नाहीये, काही पा- कुठे पार्किंग नाही.
कुठे शिवडीला पार्किंग नाही? शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही.
गाड्या पुढे सोडायच्या नाहीये. मला माहिती नाही आहे की नाही ते. गाड्या दोन गाड्या सोडायच्या नाहीत.
हा, मग कसं बोलताय तुम्ही? कस काय म्हणता तुम्ही पार्किंग नाही? अथॉरिटी दाखवू का तुम्हाला?
काय कसली पार्किंग आहे?
शिवडीला पार्किंग आहे सर.
कसली पार्किंग नाही आहे तिकडे कोणती पार्किंग नाही.
वाहनाची पार्किंग अथॉरिटी मध्ये शिवडीला आहे. कोण म्हणताय नाही?
कोण म्हणलं आहे?
हा,
कोण म्हणलं आहे?
देतो तुम्हाला फोन लावून.
फोन लावा तुम्ही कोणालाही.
हम्म.
आलं का लक्षात? बसा, गाडीत बसा.
हो थांबा.
बसा. तुम्हाला जायला कोण अडवतंय? जायला सांगितलं.
हा, तुम्हाला जायला सांगितलेलं आहे. गाड्या आतमध्ये लावायला जागा नाही, एवढा चालू विषय फक्त.
इथून पुढे आलीच ट्रॅफिक जाम होते.
योगेश.
त्यामुळे पुढे गाड्या जायच्या नाही. बाकी तुम्हाला जाण्याला विरोध नाही आमचा.
लावायला गाड्या मला लोकांना जायला सांगितलं नाही का? जाऊ नको सांगितलं का तुम्हाला?
गाड्या कशा गाड्या अडू नका तुम्ही, उगाच उगाच अडवणूक करू नका गाड्यांची.
पुढे जाऊन लोकांना अडवू नका, त्रास देऊ नका लोकांना तुम्ही.
अजिबात त्रास नाही सर, इंच इंचभर सुद्धा त्रास नाही
तिकडे स्थानिक लोकांना त्रास आहे.
अजिबात. कुठं कोणाला त्रास दिलाय? कोणाला त्रास दिलाय?
तिकडे भरपूर लोकांना त्रास, काम धंदेवाले लोक आहेत तिकडे.
आम्ही का बिना कामाचे का काय? आम्ही कामधंदे सोडूनच आलोत ना. हॅलो सर, ऐका ना सर, आपल्या ज्या पार्किंग दिल्या चार पार्किंग,
धान्य आणि काय आम्हाला पण समजलं, धान्य टेम्पो धान्य
अहो थांबा, अहो थांबा, अहो तुम्ही थांबा. हा सर, आपल्या ज्या चार पार्किंग दिल्या ना, शिवडीला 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 पार्किंग आहे ना आपली,
काहीतरी वेगळं धान्य आहे का ते? आहे का
A zone B zone A zone C zone आपल्या पार्किंग दिली शिवडीला एक, भाऊच्या धक्क्याला एक दिलेली आहे. आणि हा इथला एक नाईक सर आहेत, सहाय्यक पोलीस अधीक्षक
माझं नको, बाकी पण भरपूर लोक आहेत तिकडे.
नाईक सर आहेत, नाईक सर ते मध्ये शिवडीला पार्किंग नाहीये.
मला माहिती नाही तिकडे आहे की नाही ते. कळलं का? मी इथे वाशी टोल नाक्याला आहे.
वास- हा, मग का म्हणलात तुम्ही नाही म्हणून?
हा, मग
फक्त जेवणाच्या त्या पिशवी एका घेऊन आहे का ते फक्त पुढे पार्किंग काही शासनामुळे जाऊ शकत नाही आपण पुढे. समजून घ्या ना.
तसं बळजबरी करू नका तुम्ही, उगाच उगाच अडवणूक करू नका सर.
जबरदस्ती कुठे करतो भावांनो आम्ही तुम्हाला
हा, समाजाची अडवणूक करू नका, इंचभर सुद्धा समाज तुम्हाला त्रास देत नाहीये.
आम्ही तर तुम्हाला पुढे त्रास देतोय.
कशाला गाडी अडवली तुम्ही?
गाडी बसा ना तुम्ही पहिल्या व्हिडिओ मध्ये काय म्हणता, धान्याचं कोण धान्य कोण आहे दाखवा.
काय बसा हो. आता ही- दा- दा- काय ते काय ते हो, म्हणजे काय भरून आणायचं का?
धान्य भरून आहे का गाडीमध्ये? भरून आणा ना मग धान्याचं पोटर असं आम्ही म्हणतो.
हा, म्हणजे भरून आणलं तर धान्य आहे का?
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.